फायनान्शियल कन्सेप्ट खूप सोपा आणि सिम्पल आहे. No complication, only simplicity is the key of your success. काय म्हटलं? जास्त गोष्टी कॉम्प्लिकेटेड केल्या म्हणजे सुद्धा जीवन खूप कॉम्प्लिकेटेड होऊन जातं, राईट? कधी कधी गोष्टींना जीवनाला खूप सिम्पली घ्यावं लागतं. काय म्हणताय तुम्ही? If you all are agree, please type agree in the chat box. जीवन कधी कधी आपण खूप कॉम्प्लिकेटेड करून टाकतो जीवनाला, राईट? अरे यार, किती स्ट्रेस, किती ते परेशानी, किती ते मेहनत. कधी कधी ना रिलॅक्स राहायचं. जीवन एकदम सिम्पल आहे, सोपं आहे. सिम्पल सोपं समजून जगायचं. मी तुम्हाला आज एकच मुद्दा सांगणार आहे. जर तुमच्याकडे खूप सारी संपत्ती बनावी, पैसा तुमच्याकडे खूप सारा यावा आणि पैसा टिकावा आणि वाढावा. If you all are ready to learn, please type RTL in the chat box. RTL, ready to learn. Okay, me simple एकच गोष्ट आज सांगणार आहे आणि तीही तुमच्याकडे पैसा यावा, टिकावा, वाढावा त्याच्या रिलेटेड असेल. आणि ती गोष्ट कोणती आहे माहिती आहे तुम्हाला? जे पैसे आपण कमावतो तो पैसा आपला हॅपी money असायला पाहिजे. काय म्हटलं मी? जो पैसा आपण कमावतो तो पैसा आपला हॅपी money असला पाहिजे. याला थोडंसं एक्सप्लेन करेल जेणेकरून प्रत्येकाच्या माइंडमध्ये चांगल्या पद्धतीने हे बसेल. हॅपी money म्हणजे काय? खूपदा असं होतं की जीवनात आपण पैसा घेतो किंवा कोणाकडून कमावतो त्यावेळेस कोणाचं मन दुखून आपण पैसे घेतो. खूपदा असं जीवनामध्ये होतं की जिथे आपण बार्गेनिंग करायला पाहिजे नाही तिथे जाऊन आपण बार्गेनिंग करतो आणि त्या व्यक्तीचं मन दुखतं. असं व्हेजिटेबलवाल्यांसोबत, ऑटोवाल्यांसोबत आपण खूप जणांसोबत करतो, राईट? मॉलमध्ये आपण जाऊन हे करणार नाही, कारण की तिथे फिक्स रेट असतात ना. मॉलमध्ये जाऊन आपण करणार नाही, राईट? त्यानंतर महत्वाची गोष्ट, राईट मार्गाने पैसा कमावणे अतिशय इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट आहे. ओके, जर तुमच्याकडे तो पैसा टिकावा, वाढावा असं तुम्हाला वाटत असेल तर पैसा येणारा आपल्या अकाउंटला हा राईट मार्गाने असला पाहिजे. काय म्हटलं मी? राईट मार्गाने असला पाहिजे. जर तो पैसा तुमच्याकडे राईट मार्गाने येणारा नसेल तर तो पैसा मित्रांनो तो तुमच्याकडे टिकणार नाही. तो तुमचा पैसा तुमच्याकडे न ठेवण्यात मजा आहे. बेटर आहे की त्या व्यक्तीचा त्या पैसा त्या व्यक्तीला वापस दिलेला कधीही चांगला आहे. Because तुम्हाला जर तुमच्या जीवनात ग्रो करायचं आहे, समोर जायचं आहे, तर तुमच्याकडे येणारा पैसा हा हॅपी money असायला पाहिजे. कसा असायला पाहिजे? हॅपी money असायला पाहिजे. म्हणून लक्षात घ्या, जेव्हाही जोही पैसा तुम्ही कमावताय, it should be come, हा यायला पाहिजे राईट पद्धतीने, राईट मार्गाने, कोणाचे मन दुखून किंवा चुकीच्या मार्गाने त्या पैशाला आपल्याकडे घ्यायचं नाहीये. खूप जणांच्या फॅमिलीमध्ये प्रॉपर्टीसाठी सुद्धा खूप मोठे भांडणं होतात. <clears throat> आई वडिलांची इच्छा नसते, बट तरी सुद्धा काही मुलं म्हणतात की येस, मग तुम्ही कोणासाठी कमावलंय, राईट? <laughs> आम्हाला आमचा हिस्सा द्या, बरोबर? बघा कसं आहे, त्या आई वडिलांची इच्छा असेल, जर तुम्ही जेन्युअनली त्यांना रिस्पेक्ट करत असाल, मान देत असाल, सन्मान देत असाल, जेन्युअनली तुम्ही त्यांना जो आदर मान सन्मान हवा आहे तो देत असाल, तर ते तुम्हालाच देणार, ते दुसऱ्या कोणाला देणारच नाही, राईट? आणि तुम्ही जर जोर जबरदस्ती त्यांच्याकडून घेत असाल, again it is not going for long lasting. तुमच्या जीवनात ते लॉंग टर्म टिकणारी गोष्ट राहणार नाहीये. तुम्ही फक्त आत्ताच्या समाधानासाठी ती गोष्ट मिळवलेली आहे, राईट? पण लॉंग टर्मच्या दृष्टिकोनाने ती गोष्ट टिकणारी नाहीये. ओके, म्हणून लक्षात घ्या, कोणतीही गोष्ट असेल, not only money, कोणतीही गोष्ट जीवनात असेल, ती जर तुम्हाला मिळतीये किंवा कोणाकडून तुम्ही घेताय, तर कोणाचंही मन दुखून आपल्याला कोणतीही गोष्ट घ्यायची नाहीये. <clears throat> ती गोष्ट आपल्याकडे राईट मार्गाने आली पाहिजे. पैसा हा राईट मार्गानेच यायला पाहिजे. जर चुकीच्या मार्गाने आला तर तो चुकीच्या मार्गानेच जाणार.